नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, जशी जशी आता निवडणूक ही जवळ येत आहे तसे तसे मित्रांनो कांदा बाजारभाव हे मित्रांनो दबावात ठेवणे हे मित्रांनो आता चालू झालेले आहे. मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीत कांद्याची आवक कमी होऊनही कांद्याचे दर हे मित्रांनो एकशे पन्नास रुपयांनी घसरलेले आहेत. मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीत सुमारे दोनशे बत्तीस वाहनांची आवक दाखल झाली, जी मित्रांनो मागच्या काही दिवसाच्या तुलनेत ही ही मित्रांनो कमी आहे. मात्र असे असतानाही लासलगाव बाजार समितीत कांदा आज बाराशे रुपये ते तेराशे पन्नास या दरम्यान मित्रांनो विकला, जो मित्रांनो मागील दिवसाच्या तुलनेत एकशे पन्नास रुपयांनी कमी आहे. आणि एखादा लॉट काही मित्रांनो चांगला कांदा हा पंधराशे रुपयापर्यंत गेला. तर मित्रांनो मागच्या काही दिवसाच्या तुलनेत या-, याच्यामध्ये एकशे पन्नास रुपयांनी घट झाली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जेव्हा कुठलाही मालाच्या भावा आवकेत मित्रांनो जेव्हा घट होते तेव्हा तेव्हा मित्रांनो त्या मालाच्या किमती ह्या वाढतात. मित्रांनो, आजही तसेच व्हायला पाहिजे होते. आज मित्रांनो कांद्याच्या बाजारभावात आपल्याला तेजी पाहणे हे अपेक्षित होते, मात्र मित्रांनो तसे न घडता कांद्याच्या बाजारभावात मित्रांनो घसरण ही झालेली आहे. याच्या याच्यामुळे मित्रांनो आपल्याला आता स्पष्ट असे इथून मित्रांनो संकेत मी मिळत आहेत की याच्यावर कुठला तरी दबाव हा कांद्याच्या बाजारभावावर मित्रांनो असू शकते. त्यानंतर मित्रांनो याला आणखी काही कारण आहेत, ते म्हणजे मित्रांनो सध्या महाराष्ट्रात अवकाळी पाऊस चालू आहे, त्यामुळे मित्रांनो कांदा हा कुठेतरी डॅमेज झालेला आपल्याला दिसून येऊ शकतो आणि हा डॅमेज कांदा आपल्या मित्रांनो बाजार समितीत दाखल होत आहे, त्यामुळेही कांद्याला बाजारभाव हे मित्रांनो कमी मिळत आहे. आणखीही मित्रांनो याला काही कारणं असू शकतात. तुम्हाला याचे कारणं तुमच्या मते काय आहेत हे तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. याच्यावर मित्रांनो एक राजनैतिक दबाव आहे की मित्रांनो अवकाळी पावसामुळे कांदा डॅमेज झाला असल्यामुळे कांद्याचे बाजारभाव हे कमी झाले आहेत. तुम्हाला काय वाटते हे मित्रांनो तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. ही आपली माहिती कशी वाटली हे पण मित्रांनो आपल्याला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा. आज जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.